नागपूर ते रत्नागिरी महामार्गाअंतर्गत चोकाक ते अंकली दरम्यानच्या रस्त्याची पुन्हा मोजणी सुरू करण्यात आली आहे. आज पोलीस बंदोबस्तात हातकणंगले तालुक्यातील माणगाववाडी हद्दीतील 700 मीटर लांबीच्या रस्त्याची मोजणी करण्यात आली.
नागपूर ते रत्नागिरी महामार्गाचं काम सध्या वेगानं सुरू आहे. या रस्त्यावरील चोकाक ते अंकलीपर्यंत हस्तांतरित केलेल्या जमिनीला शासनानं दुप्पट दर जाहीर केलाय. एकीकडे इतर ठिकाणी जमीन मालकांना चौपट दर देण्यात आलाय. अशावेळी चोकाक ते अंकलीपर्यंतच्या शेतकऱ्यांनी शासनाच्या दुटप्पी भूमिकेला विरोध करत चौपट दर देण्याची मागणी केली आहे. त्यामुळे या परिसरातील जमिनींचं हस्तांतरण झालेलं नाही. शेतकऱ्यांच्या मागणीनुसार चौपट दर द्यावा असा प्रस्ताव शासनाकडून मंजूर झालेला नाही. तरीही हातकणंगले तालुक्यातील माणगाववाडी इथल्या 700 मीटर लांबीच्या जागेची मोजणी सुरू करण्यात आली. त्यासाठी संबंधित शेतकऱ्यांना पुन्हा नोटीस पाठवण्यात आली आहे. मोजणी अधिकारी दशरथ पोवार, कार्यकारी अभियंता गोविंद भैरव, उपजिल्हाधिकारी विवेक काळे, शाखा अभियंता महेश पाटोळे यांच्यासह 100पेक्षा अधिक पोलीस कर्मचारी उपस्थित होते. यावेळी शेतकऱ्यांनी उपस्थित केलेल्या शंकांचं निरसन करण्यात आलं.